तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे विशाल पाटील यांच्या संदर्भात. विशाल पाटील यांचं बंड थोपवण्यासाठी काँग्रेस नेते सांगलीमध्ये पोहोचले आहेत. विशाल पाटलांना महाविकास आघाडीकडून विधान परिषदेचा प्रस्ताव दिला जाऊ शकतो. विशाल पाटील यांचं बंड थोपवण्यासाठी काँग्रेस नेते सांगलीमध्ये पोहोचलेत. विशाल पाटलांचं बंड थोपवण्यासाठी काँग्रेस नेते हे सांगलीमध्ये गेले आहेत. महाविकास आघाडीकडून विधान परिषदेचा प्रस्ताव विशाल पाटील यांना दिला जाऊ शकतो. विशाल पाटील यांचं बंड थोपवण्यासाठी काँग्रेस नेते सांगलीमध्ये पोहोचलेले आहेत. विशाल पाटील यांना महाविकास आघाडीकडून विधान परिषदेचा प्रस्ताव देण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता विशाल पाटील कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दीपक, विशाल पाटील यांचं बंड थोपवण्यासाठी कार्यकर्ते नेते हे सांगलीमध्ये पोहोचलेले आहेत, अधिकची माहिती.
नक्कीच आज तिसऱ्या टप्प्यातील जे लोकसभेसाठी मतदान होणार आहे त्याचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा अखेरचा दिवस आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी मागे घेता येणार आहे आणि या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये जे विशाल पाटील यांनी महाविकास आघाडी समोर जे आव्हान निर्माण केलेलं आहे ते सध्या आता बंड म्हणून ओळखलं जातं आणि हे बंड थंड करण्याच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे यांनी मुंबईतून सुद्धा काँग्रेस नेत्यांच्यावर दबाव टाकायला सुरुवात केलेली आहे. तर महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला असताना सुद्धा काँग्रेसचे एक जबाबदार प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करत असणारे विशाल पाटील यांनी उमेदवारी ठेवल्यामुळं महाविकास आघाडीच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आज माघारीच्या अंतिम क्षणी विशाल पाटील यांनी माघार घ्यावी यासाठी आता काँग्रेस नेते सुद्धा विशाल पाटील यांच्या संपर्कात आहेत.
दीपक, विधान परिषदेचा प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवण्याची शक्यता वर्तवली जाते, याबाबत काय माहिती आहे?
काही काँग्रेस नेते सुद्धा नक्कीच अकरा वाजेपर्यंत काँग्रेस नेते विशाल पाटील यांची भेट घेतील अशी माहिती समोर येते. यामध्ये बाळासाहेब थोरात असतील किंवा अन्य काँग्रेसचे नेते सुद्धा सांगलीमध्ये येणार असल्याची माहिती आहे आणि विधान परिषदेबाबतची एक ऑफर काँग्रेसकडून विशाल पाटील यांना दिली जाऊ शकते. मात्र कार्यकर्त्यांचा सूर पाहता विशाल पाटील हे माघार घेतील असे चिन्ह दिसत नाहीयेत, तरी सुद्धा काँग्रेस नेत्यांच्या आग्रहास्तव आणि पुढच्या काही भविष्याच्या दृष्टीनं विशाल पाटील कोणता निर्णय घेतात याकडे आता लक्ष लागून राहिलेलं आहे.
महाविकास आघाडीला विशाल पाटील महाविकास आघाडीमध्ये असण्याने त्यांना काय फायदा होणार आहे?
नक्कीच विशाल पाटील यांच्याकडे काँग्रेसचं प्रदेश उपाध्यक्षपद आहे आणि एक जबाबदार पद त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील यांचं मोठं जाळं आहे. महाविकास आघाडीला त्यांनी जर पाठिंबा दिला किंवा त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली तर नक्कीच याचा फायदा आणि काँग्रेसचं हे संपूर्ण नेटवर्क हे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना मिळेल आणि यामुळे नक्कीच एकास एक लढत झाल्यामुळं भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांच्याही अडचणीत वाढ होऊ शकते आणि त्या दृष्टीनं जर विशाल पाटलांची ताकद जर चंद्रहार पाटील यांना मिळाली तर नक्कीच महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी विजयाच्या मार्गावर सुद्धा जाऊ शकतो असं बोललं जातं. मात्र त्यांच्या भूमिकेवर आता दुपारपर्यंत आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे.
जी जी धन्यवाद दीपक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.